नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता 5 नोव्हेंबर रोजी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार हे पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याचे पैसे 5 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची तारीख पूर्ण केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मोठा दिलासा, आर्थिक मदत. 21वा हप्ता 5 नोव्हेंबर रोजी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्रालय सणासुदीच्या 21वा हप्ता 5 नोव्हेंबर रोजी 2025 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, या तारखेपूर्वी मंत्रालयाकडून सर्व राज्य सरकारच्या लाभार्थ्यांसाठी यादी अपघात करण्याची निर्देश दिले आहे. शेतकरी मित्रांनो, काही राज्यांमध्ये जसे की पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश इथे तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्याच्यामुळे 5 नोव्हेंबर रोजी मोठ्या प्रमाणात रक्कम ट्रान्सफर होणार आहे. किती रक्कम जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो? प्रत्येक हे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, देशभरातील सुमारे 9 करोडहून अधिक लाभार्थ्यांना यांची थेट फायदा मिळणार आहे. केंद्र सरकारची या हप्त्यामध्ये सुमारे 18,000 कोटींची निधी वितरण करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना हप्ता थांबणार आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने या हप्त्यापूर्वी पात्रतेच्या तपासणी सुरू केलेली आहे असून त्यामध्ये देशभरातील 31 लाख शेतकऱ्यांची नावे वगळण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यात तुमचं बी नाव असू शकते. तुम्हाला काय करायचं आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे शेतकरी पात्रतेच्या अटी पूर्ण न केल्यास किंवा चुकीची माहिती दिलेल्या यादीतून काढण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, यामुळे जे शेतकरी आपला हप्ता थांबवू नये असे इच्छिता यांनी eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, खाते क्रमांक तपासावा शेतकरी मित्रांनो आणि PM किसान गोविंदला या स्थळावर आपली ब्युटिफुल स्टेटस तपासणावे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अपडेट. महाराष्ट्रातील सुमारे 1.2 कोटी शेतकरी लाभार्थी आहे, ज्याच्यामध्ये कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार यातील 95% शेतकऱ्यांची माहिती पूर्ण झालेली असून उर्वरित शेतकऱ्यांच्या eKYC प्रक्रिया सुरू ठेवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अंदाजे 2 ते 5 नोव्हेंबर दरम्यान महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, 5 नोव्हेंबर 2025 हा दिवस शेतकऱ्यांना आनंदाचा ठरणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. सरकारच्या मते योजनेचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना थेट आर्थिक आधार देणे हा असून पुढील हप्त्याचे पात्रता तपासणी अधिक कठोर केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.